हा पंधरा, सोळा, सतरा, अठरा, साडे अठरा, उन्नीस, साडे उन्नीस, दो हजार, हा पन्नास, एकवीस, हा हजार, ग्यारह, बारा, तेरा, चौदा, पंधरा, साडे पंधरा, सोळा, साडे सोळा, साडे सोळा होली शेटा, हा साडे सोळा होली.
मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. या चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील कांदा बाजारभाव. काल महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी कांदा बाजारभावामध्ये मोठी घसरण झालेली आहे. केंद्राच्या निर्यात शुल्कामुळे बाजार थोडासा कोसळला होता, परंतु आज महाराष्ट्रात कांदा बाजारभाव सावरलेला दिसत आहे. महाराष्ट्रात सरासरी बाजारभाव जर बघितला एकवीस रुपये सरासरी बाजारभाव आहे. चार हजार पाचशे वाई या ठिकाणी आणि येवला या ठिकाणी सर्वात कमी. भुसावळ पंचवीस रुपये, देवळा वीस रुपये, कळवण अठरा रुपये, कल्याण चाळीस रुपये, कर्जत पंधरा रुपये, तर मंगळवेढा तेवीस रुपये, पुणे बावीस रुपये, वाई पंचेचाळीस रुपये सरासरी बाजारभाव होता. कालच्यापेक्षा आज थोडासा बाजारभाव सुधारलेला दिसत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठा कर्जत या ठिकाणी चोवीसशे रुपये सर्वाधिक बाजारभाव, लासलगाव सत्तावीसशे रुपये सर्वाधिक बाजारभाव. त्याबरोबर इतर जे महत्त्वाचं आहे वाई या ठिकाणी सहा हजार पाचशे सर्वाधिक आणि चार हजार पाचशे सरासरी बाजारभाव होता. पिंपळगाव तीन हजार रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाचे बाजारपेठेतील कांदा बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेतकरी जे नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनलचा बेल आयकॉन दाबून बेल आयकॉनमधील ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन बाजारभाव बघा. आता काल झालेल्या महाराष्ट्रातील ज्या काही घडामोडी आहे यांच्यामुळे काल कांदा मार्केट बऱ्याच ठिकाणी बंद होतं. सोलापूर लासलगाव मार्केट बंद असल्याचा परिणाम महाराष्ट्रातील इतर मार्केटवरती पण झालेला आहे. केंद्राने लावलेल्या निर्यात शुल्कामुळे वीस टक्के निर्यात शुल्कामुळे कांदा बाजारभाव बऱ्याच ठिकाणी पडलेला आहे. शेतकऱ्यांनी आंदोलन केलेलं आहे. त्याचबरोबर काही ठिकाणी माथाडी संघटनांनी का केंद्राच्या सरकारविरोधात जे काही आंदोलन केलं त्याच्यामुळे बाजार बंद होता, परंतु आज बाजार चालू झाला तेव्हा चांगल्या ओपनिंग झालेली आहे. मुंबई या ठिकाणी दहा हजार चारशे क्विंटल आवक आलेली आहे. अठ्ठावीस हजार कमाल दर, सोळाशे पन्नास सर्वसाधारण दर आणि पाचशे रुपये किमान दर आपल्याला दिसत आहे. त्यानंतर पुढचा जो महत्त्वाचा बाजारपेठ आहे ती बघा, लाल कांद्यासाठी सोलापूर सर्वात महत्त्वाची बाजारपेठ. काल आवक बंद असल्यामुळे चाळीस हजार सातशे चौदा क्विंटल आवक आलेली आहे. चार हजार सातशे रुपये सर्वाधिक बाजारभाव, सर्वात कमी बाजारभाव तीनशे रुपये, सर्वसाधारण बाजारभाव एकोणावीसशे रुपये आहे. सोलापूर महाराष्ट्रातला महत्त्वाचा सोला सोलापूर महत्त्वाचं शहर मानलं जातं. खेड चाकण पाचशे क्विंटल आवक आलेली आहे. पंधराशे रुपये सर्वात कमी दर, पंचवीसशे रुपये सर्वात जास्त दर आणि दोन हजार रुपये सर्वसाधारण दर आपल्याला दिसत आहे. खेड चाकण या ठिकाणी आवक घटल्यामुळे बाजार थोडासा स्थिर असल्याचं आपल्यास बघायला मिळतं. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ आहे लासलगाव विंचूर. अठ्ठावीसशे क्विंटल आवक आलेली आहे. सर्वात कमी दर हजार रुपये, सर्वात जास्त दर सतराशे रुपये आणि किमान दर जो जो आहे तो सव्वीसशे अकरा रुपये आपल्याला बघायला मिळत आहे. लासलगावमध्ये काल बऱ्याच वेळेस मार्केट बंद असल्यामुळे शेतकऱ्यांमुळे संभ्रम झालेला होता. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ जी आहे मनमाड, चार हजार क्विंटल एवढी उच्चांकी आवक आज मनमाडमध्ये आलेली आहे. सर्वात जास्त बाजारभाव चोवीसशे पंच्याहत्तर रुपये, अठराशे रुपये सर्वसाधारण बाजारभाव व चारशे रुपये सर्वात कमी बाजारभाव आपल्याला दिसत आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या बाजारपेठेतील अपडेट बघण्यासाठी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुम्हाला आमच्यामार्फत लवकरात लवकर मिळेल. बघा, महाराष्ट्रातील आज मार्केट जर बघितलं तर येत्या पंधरा वीस दिवसातलं आज मार्केट थोडंसं क उच्चांकी म्हणता येणार नाही, पण कमी मार्केट दिसत आहे. सांगली पस्तीसशे रुपये सर्वात जास्त बाजारभाव, पिंपळगाव बसवंत तीन हजार रुपये, नाशिक तेवीसशे रुपये, मुंबई अठ्ठावीसशे रुपये, अहमदनगर तीन हजार रुपये, लासलगाव एकोणचाळीसशे रुपये, कळवण सत्तावीसशे रुपये, चांदवड एकोणतीसशे रुपये, त्यानंतर सटाणा चोवीसशे रुपये, कोल्हापूर चार हजार रुपये. बाजारभावामध्ये थोडीशी तफावत जरी असली तरी बाजारभाव आज थोडेसे काही ठिकाणी सावरल्याचे बघायला मिळत आहे.